या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि financial partner Vardhman furniture Vaijapur.
Chhatrapati संभाजीनगरच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा प्रचाराचा आज शेवटचा दिवस होता. इकडे अनेक घडामोडी तालुक्यांमध्ये पाहायला मिळाल्या. वैजापूर तालुक्यामध्ये देखील अशाच काही इंटरेस्टिंग लढत आहे. अनेक ठिकाणी खरं तर उमेदवारांचे मतदारसंघ बदलण्यात आले आहे आणि अशाच एका मतदारसंघाची खरं तर आज ही एक मोठी घडामोड आहे. मी आत्ता वाकला गटात आहे आणि वाकला गटातून जिल्हा परिषदेसाठी उमेदवार असलेले त्यांची सौभाग्यवती उमेदवार आहे दत्तू पाटील माझ्यासोबत आहेत. काय राजकीय भूमिका आहे आणि कशा पद्धतीचा प्रतिसाद सध्या पाहायला मिळतोय?
वाकला जिल्हा परिषद गटातून माझी पत्नी सौ नीता दत्तू पाटील ही राष्ट्रवादीची अधिकृत उमेदवार आहे. 25 वर्षापासून हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि मी कैलास पाटलाच्या नेतृत्वाखालीच घडलेला कार्यकर्ता आहे आणि मी जनतेची सेवा ही प्रामाणिकपणे केलेली आहे. राष्ट्रवादीची घड्याळ या तालुक्यामध्ये, राष्ट्रवादीचा विचार हा तालुक्यामध्ये जिवंत राहिला पाहिजे यासाठी मी गेल्या 25 वर्षापासून या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. 10 जून 1999 रोजी ज्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाली त्यावेळेचा मी साक्षीदार आहे. तालुक्यामध्ये अनेक राजकीय समीकरणं बदलली, परंतु मी ही घड्याळ काही सोडली नाही. आणि ज्यावेळेस 2007च्या निवडणुकीमध्ये लोकनेते कैलासवासी स्वर्गीय आबा यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि त्यावेळेस माझ्या अगोदरचे भरपूर माझ्यापेक्षा सिनियर या ठिकाणी कार्यकर्ते होते की जे आबांसाठी काम करणारे होते, परंतु आबांनी मला असं हेरलं. 2007मध्ये मला जिल्हा परिषदची निवडणुकीची जबाबदारी माझ्या पत्नीवर टाकली आणि आबाच्या अथक परिश्रमातून त्यावेळेस तो विजय खेचून आणण्यात आला. मला या ठिकाणी हेच सांगायचं आहे की आबांनी माझे गुण त्यावेळेस हेरलं होतं. त्यावेळेस माझे 30 वर्षाचं वय होतं आणि त्यावेळेस सिनियर मंडळी या ठिकाणी असताना देखील मला त्या आबांनी त्यावेळेस मला उमेदवारी दिली. त्याचं कारणच असं होतं की आबाचा जो वारसा आहे, आबांचा जो वारसा आहे हा सक्षमपणे पुढे चालू शकतो, राष्ट्रवादीची घड्याळ हा जिवंत ठेवू शकतो. हे आबांनी गेल्या म्हणजे 2007 म्हणजे आज माझ्या मते 17 वर्षापूर्वीच ही आबाच्या हेरलं होतं आणि त्याच्यामुळे आबांनी माझ्यावरती त्यावेळेसच जबाबदारी दिली आणि त्याच्यामुळे मी राष्ट्रवादीचा आज पाईक होण्याचा मी प्रयत्न केला आणि एक निष्ठेने राष्ट्रवादी मजबूत राहिली पाहिजे. पक्षाला दिवस कमी जास्त प्रमाणात येतात, काँग्रेसची सत्ता आली, नंतर भाजपची आली, ह्या गोष्टी घडत राहतात राजकारणामध्ये. पक्षाचा या ठिकाणी राष्ट्रवादीचा आमदार व्हावा ही एक आम्ही बऱ्याच 15 वर्ष प्रयत्न केले, परंतु नंतर आम्हाला त्या त्या काळामध्ये यश आलं. परंतु राष्ट्रवादीचं घडल्यानंतर थोडं या तालुक्यामध्ये त्याची पक्षाची थोडी परिस्थिती नाजूक झाली.
परंतु आम्ही निष्ठेने राष्ट्रवादीसोबत राहण्याचा प्रयत्न केला आणि निष्ठेचंच फळ म्हणून आज वाकला जिल्हा परिषद गटामध्ये आज अशी परिस्थिती तयार झालेली आहे की ज्या लोकांना बाहेर स्वीकारलं नाही, ज्यांनी जर कामं जर चांगले केलेले असते तर त्या गटातल्या लोकांनी म्हणलं असतं का तुम्ही या ठिकाणीच उमेदवारी करा, तुम्हाला इकडे येण्याची काही गरज नाही. परंतु तिथं कुठंतरी चुकीचे वागले आणि या ठिकाणी ही उमेदवारी त्यांनी केली. कारण जर तुमचं इतकं जर प्रेम जनतेवर आहे आणि तुम्ही जर इतकं विकासाची कामाची भाषा करतात तर मग तुम्हाला मतदारसंघ बदलायची गरज नाही. तुम्ही आमदाराचे जर निष्ठावान कार्यकर्ते आहात तर आमदारांनी तुम्हाला तिकीटच दिलेलं पाहिजे होतं. हे तिकीट का दिलं नाही याचं तुम्हाला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगतो की मला पूर्ण विश्वास आहे की समोर जे उमेदवार आहेत ते फक्त पैशाच्या भरोश्यावर या ठिकाणी निवडणूक करतायत, परंतु माझ्या पाठीमागे आज तालुक्याचा कुठलाही मोठा पुढारी माझ्या बरोबर नाही. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि जनता माझ्यासोबत आहे. त्यामुळे हा विजय माझा खात्रीलायकपणे सांगतो की हा विजय माझा निश्चित आहे.
बरं, तुमच्या पक्षाचे नेते खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातामध्ये खरं तर त्यांचा मृत्यू झाला. या सगळ्या निधनानंतर तुमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांवरती दुःखाचा डोंगर कोसळला. काय भावना या सगळ्या?
ज्यावेळेस ज्या दिवशी ती घटना घडली त्या दिवशी वाकला जिल्हा परिषद गटाचं नारळ आम्ही या ठिकाणी गावामध्ये फोडत असताना 9 वाजता ते नारळ फोडलं आणि माझं भाषण चालू असतानाच मला समोर एक चिठ्ठी मिळाली की असा असा आबा दादांचा अपघात झालेला आहे. परंतु ते क्लिअर नव्हतं की दादांचं काय झालं आहे, म्हणजे त्याचे क्लिअर झालं नसल्यामुळे आम्ही माझं भाषण चालू ठेवलं. परंतु नंतर माझं भाषण संपलं आणि मला ती बातमी कळाली आणि आम्ही त्या ठिकाणीच तो प्रचार थांबवला. आम्ही 2 दिवस या ठिकाणी प्रचार केलाच नाही. मी माझ्या घराच्या बाहेरसुद्धा पडलो नाही. कुटुंबातला व्यक्ती जर गेल्यावर जितकं दुःख होतं त्याच्यापेक्षा जास्तीचं दुःख माझ्या संपूर्ण कुटुंबाला, माझ्या संपूर्ण गावाला, माझ्या संपूर्ण तालुक्याला, नवे नवे संपूर्ण महाराष्ट्राला झालं. त्यामुळे असं लोकनेत्या गेल्याने शेवटी एवढा मोठं नेतृत्व तयार होण्यासाठी 40-50 वर्षाचा कार्यकाळ लागतो आणि महाराष्ट्र एवढ्या मोठ्या लेखनेत्याला मुकला याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूपच मोठं दुःख आहे.
बरं, तुम्ही स्वर्गीय कैलास आबा चिकटवारांसोबत अगदी खांद्याला खांदा देऊन काम केलं आहे. तुम्ही एकनिष्ठ कार्यकर्ते होतात त्यांचे. राष्ट्रवादी उभा करण्यामध्ये तुमचाही मोठा वाटा खरं तर राहिलेला आहे. अशा काळात हे सगळे बलाढ्य राजकारणी लोक एकत्र झाले ते सर्वसामान्य कार्यकर्त्याला पाडण्यासाठी. काय वाटतंय बघू?
नेते जरी एकत्र झाले तर नेते मतदान करण्यासाठी येणार नाही. इडं ही जनता मतदान करणार आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने तो 10 कोटीचा जरी मालक असला, 100 कोटीचा मालक असला, 1000 कोटीचा मालक असला आणि धीरूभाई अंबानीसारखे जरी असले, मुकेश अंबानीसारखे, तरी पण या ठिकाणी त्यांना देखील एक मताचा अधिकार आहे. आणि सर्वसामान्य शेतात काम करणारा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, याला देखील एक मताचा अधिकार आहे. त्यामुळे जनता माझ्यासोबत आहे, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे.
बरं, खरं तर आबांच्या मुलीने अर्ज भरला होता, मात्र आज खरं तर चित्र स्पष्ट झालं की ते निवडणुकीत खरं तर त्यांनी पाठिंबा दिल्याचं समोर आलं. काय घडामोडी घडल्या? कारण तुम्ही आबाचे शिलेदार होते, आबाच्या कुटुंबासोबत संवाद झाला का? काय घडलं नेमकं?
अश्विनी ताईंनी जो उमेदवारी अर्ज घेतला नाही मागे, परंतु तो पाठिंबा काही समोरच्या उमेदवाराला दिला, परंतु तो पाठिंबा मलाच दिल्यासारखं मला वाटतंय. कारण आज मी ज्या भागामध्ये फिरलो तर ती सगळी कार्यकर्ते मंडळींनी मला फोन केले आणि मला त्या त्या गावामध्ये बोलून घेतलं का भाऊ आता ही शेवटी तुतारी जरी असली तर तुतारी आणि घड्याळ ही एकच आहे आणि आम्हा तुतारी सोडून आम्ही आता तुमच्यासोबत घड्याळीसोबत काम करणार आहे, असा कार्यकर्त्यांनी मला विश्वास दिला.
बरं, खरं तर हे सगळे लोक, खरं तर ऐनवेळेवर हे सगळे समीकरणं घडले, या बघून कार्यकर्त्यांना, सगळ्या नागरिकांना काय वाटतं ऐनवेळेवर हे सगळे निवडणुकीचे पॉलिटिक्स सुरू झाले?
माझ्यासारखा सामान्य करता राजकारणात कुठंतरी पुढं आला नाही पाहिजे, त्याचे पाय या ठिकाणीच छाटायचे, परंतु पाय छाटणारा परमेश्वर आहे आणि जनता आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतल्यामुळे माझा विजय निश्चित आहे.
बरं.